Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम. आपण पाहतात News 24 सह्याद्री. पाहूया दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये. तुमच्या पुत्र प्रेमामुळे भारत हरला, उद्धव ठाकरेंचं अमित शहांना जशास तसं उत्तर. ही लोकसभेची निवडणूक गावकी भावकीची नाही, अजित पवारांनी कोल्हापुरात कान टोचले. कोल्हापुरात राजू शेट्टींकडून विराट शक्ती प्रदर्शन, खोक्याचा बाजार करणारी झुंड माझ्या विरोधात. हेमंत गोडसेंच्या प्रचारपत्रकात झळकली राज ठाकरेंची छबी. महाविकास आघाडी लोकशाही वाचवण्यासाठी एकत्रित आलेले आहे, प्रणिती शिंदे. येणारी निवडणूक पुरोगामी ताकद आणि प्रतिगामी ताकद यांची निवडणूक आहे, यशपाल भिंगे. महाविकास आघाडीचे उमेदवार शशिकांत शिंदे यांना देशात एक नंबरने निवडून आणणार, पृथ्वीराज चव्हाण. बदनापूरजवळ शिवनेरी बस, दुचाकी आणि चारचाकीचा अपघात. विजेची मागणी वाढली, वायू आधारित वीज निर्मिती केंद्र कार्यान्वित करण्याचा निर्णय. माठापेक्षा पाणीजार जोरात, रायगडमध्ये 5 वर्षात ट्रेंड बदलला. कोल्हापूरमधील कळंबा कारागृहात गुंडासह सुभेदारास बेदम मारहाण. औरंगाबादच्या जागेसाठी शिंदेंकडे 3 इच्छुक, संजय शिरसाट. भिवंडीत 2 कारवाईंमध्ये 3 किलो गांजा जप्त. भारतीय राज्यघटनेचा सरनामा हाच वंचितचा सरनामा, प्रकाश आंबेडकरांकडून जाहीरनामा प्रकाशित. नरेंद्र मोदींची शक्ती कमी करणं ही देशाची गरज, साताऱ्यातून शरद पवार गरजले. सतेज पाटील जयंत पाटलांचे कारस्थान उलथवून लावू, राजू शेट्टी. ड्रग्जच्या नावाखाली गोव्याला बदनाम करण्याचा प्रयत्न, प्रमोद सावंत. राम मंदिर, सनातन, ईडी, सीबीआय ते इलेक्टोरल बॉन्ड्स, पंतप्रधान मोदींचा विरोधकांवर हल्लाबोल. तरुणीला प्रेमाच्या जाळ्यात ओढून गर्भपात, पोलीस उपनिरीक्षकावर गुन्हा दाखल. सरकारी अधिकाऱ्याच्या त्रासामुळे कर्मचाऱ्यासमोर विष प्राशन करून शेतकऱ्याची आत्महत्या. यंदा देशाच्या 80% भागात 106% पावसाचा अंदाज. मिरवणुकीत नाचताना तरुण छातीत दुखल्याने कोसळला, उपचारादरम्यान मृत्यू. भाटघर धरणामधील पाणी कमी झाल्याने पांडवकालीन नागोबा मंदिराचे दर्शन.
खासगी बस धावत्या कारवर आदळली, 39 जण किरकोळ जखमी. सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.